नमस्कार मंडळी, तर मी एक नवीन सिरीज चालू करते, ते म्हणजे आठवणीतला पावसाळा. तर यामध्ये मी तुम्हाला माझ्या लहानपणीच्या आठवणी, जे काही पावसातले आठवण अनुभव आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा किती एपिसोडचा म्हणजे सिरीज होईल हे का मला माहीत नाही. जसे जसे मला गोष्टी आठवतील तसे मी त्याच्यावर व्हिडिओ बनवत जाईन आणि तुमच्याशी शेअर करत जाईन. तुमच्या पण अशा काही गोष्टी असतील तर त्या तुम्ही पण मला शेअर करू शकता. तर यामध्ये असं आहे की माझी एक लहानपणीची आठवण म्हणजे आता रिसेंटलीच खेकडे खातानाचा अनुभव सांगते. पावसात आमच्याकडे कोकणात खेकडे एकदम छान मस्त मिळतात आणि ते पण असे काळे आणि असे मोठे, जसे पुढे त्याला डेंगे असतात ते ते वाले, त्यामध्ये जे मांस असतं ते खूप छान मिळतं. तर यावरूनच एक आठवलं, म्हणजे लास्ट इयर म्हणजे नोव्हेंबरमध्येच आजी वारली. तर त्यानंतर म्हणजे तिची आठवण आली आज खेकडे खाताना. तर यामध्ये आजी आम्हाला लहान असताना ते खेकड्यांचे पुढचे डेंगे आहेत ते आम्हाला लहान असताना खायला यायचं नाहीत आणि चावायला जमायचं नाहीत, तर ते खूप हार्ड असतात. तर आता ते आपण नॉर्मली खाऊ शकतो, पण तेव्हा ती असं आम्हाला ते फुकणी असायचे, म्हणजे जे चूल जेव्हा पेटवतो म्हणजे धूर येतो त्यामध्ये तेव्हा अशी फुकणी असते, लोखंडी असते ती आमच्याकडे. त्याने ती अशी फोडून द्यायची, चुली पाजायची आणि त्याने ते फोडून असं त्यातलं मांस काढून द्यायची की. त्याच्यानंतर आमच्याकडे पावसात मासे पण पकडले जातात, ते ह्याच्यातले नदीमधले जे असतात ते ते पण छान लागतात असं म्हणतात. मी खात नाही पण माझे कझन खायचे. आणि ते पण ती अशी रा त्याला राख ना म्हणजे त्याला खूप खवले असतात, नॉर्मल माशांवर असतात ते, पण त्या नदीतल्या माशांवर जास्त असतात. ते खवले ती अशी काढायची, म्हणजे त्याला राख लावायची आणि असं दगडावर पूर्ण घासून त्या खवले काढले जायचे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. कोकणात म्हणतात की आंबे काजूचा सीझन संपला आणि आता काय असणार, तर कोकणात खूप काही गोष्टी असतात, मासे खातात. तर आता भाज्या पण येतील, डायकाळा असं भरपूर काय काय भाज्या असतात. त्यानंतर हे मशरूम बोलतात त्याला, आम्ही अळमी बोलतो, त्या पण आता श्रावणात येतील. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही कोकणी लोक ते पावसाळ्या सीझनमध्ये पण खातो. अशा माझ्या आठवणी आहेत. अशा काही बरेच आठवणी आहेत जे तुमच्याशी मी शेअर करेनच एक एक एपिसोडमधून. तर ही माझी छोटीशी आठवण होती, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुमची पण अशी काही पावसातली आठवण आहे का, तर माझ्याशी कमेंटमध्ये नक्की शेअर करा. Bye bye.